हाय फ्रेंड, माझं नाव सीमा आहे. माझं वय बावीस वर्ष आहे. माझ्या लग्नाला एकच वर्ष झालं होतं, पण आम्हाला अजूनही मुलबाळ झालं नव्हतं, कारण माझ्या नवऱ्याला थोडा गॅप घ्यायचा होता. यामुळे तो सारखं म्हणायचा, आणखी आपण थोडे दिवस थांबू. पण आमच्या घरच्यांना वाटायचं यांनी आता तो चान्स घेतला पाहिजे. लग्नाच्या आधी मी आमच्या कॉलेजची सर्वात सुंदर मुलगी होते. त्यामुळे खूपच तरुण मुलं माझ्या मागे प्रेमासाठी लागत असत. पण अगदी शेवटच्या वर्षामध्ये मला एक मुलगा खूप आवडला होता. त्याचं नाव अतुल होतं. तो दिसायलाही छान होता. यामुळे आमचे प्रेम काही दिवसातच फुलायला लागलं होतं. आमच्या दोघांच्या प्रेमाविषयी फक्त माझ्या आईला माहीत झालं होतं. यामुळे तिने एक दिवस माझ्या बाबांना सांगितलं होतं. तेव्हा ते खूप नाराज झाले होते, कारण त्यांना मी असं केलेलं अजिबात मान्य नव्हतं. यामुळे त्यांनी थोड्या दिवसातच माझं लग्न मोहन नावाच्या मुलाबरोबर लावून दिलं होतं. त्याच्याबरोबर मी सध्या एका शहरात राहत आहे. पण माझा पूर्वीचा बॉयफ्रेंड अतुल हा मला अधूनमधून फोन करायचा आणि सर्व काही विचारायचा. कॉलेजमध्ये असताना आमच्यात फक्त प्रेम झालं होतं, पण तसं काही अजिबात झालं नव्हतं. यामुळे त्यासाठी तो खूपच आतुरलेला होता. तो मला एक दिवस म्हणाला, मी आता तुमच्याकडे एक दिवस येणार आहे. मी आता तुझ्याकडे एक दिवस येणार आहे. तुझा नवरा बाहेरगावी गेला की मला फोन कर, म्हणजे मी लवकर येईल. त्याच्या या बोलण्यावर मी म्हणाले, आता माझं लग्न लग्न झालं आहे, तू देखील तुझ्या लग्नाचं काहीतरी बघ आणि घरच्यांना थोडा आधार दे. माझ्या या बोलण्यावर तो खूप चिडला आणि मला म्हणाला, तू मला धोका दिला आहेस आणि आता भेटायला देखील नाही म्हणत आहेस. मी म्हणाले, तसं तसं नाही रे, पण लग्नानंतर ते बरोबर वाटत नाही. तुला मला भेटायला यायचे असेल तर तू येऊ शकतोस, कारण उद्या माझा नवरा गावाकडे जाणार आहे. मी त्याला भेटण्याची अशी परवानगी दिल्यावर तो खूप खुश झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळीच तो माझ्या घरी आला होता. तेव्हा मी घरात एकटीच होती. मला एकटीला पाहून तो आणखी खुश झाला होता. मला माहीत होतं तो आज लवकर जाणार नाही, म्हणून मी त्याच्यासाठी चांगलं जेवण बनवलं होतं. जेवणानंतर त्याने माझ्याशी बराच वेळ गप्पा केल्या आणि मला म्हणाला, लग्नानंतर तुझं सौंदर्य तर अजूनच खुलायला लागलं आहे. खरंच तू यावेळी माझ्याजवळ असतीस तर मी खूप मजा केली असती. असं म्हणून तो माझ्या अंगाला स्पर्श करू लागला होता. बोलता बोलताच मला तिने आमच्या बेडवर आणलं होतं. मला त्याने बेडवर ढकललं आणि तो त्या कामासाठी तयार झाला होता. मला या गोष्टीचा खूप अनुभव होता, पण त्यासाठी तो नवीनच होता, म्हणून तो वेगवेगळ्या स्टेप वापरून माझा वापर करू लागला होता. बराच वेळ झाल्यावर त्याने अचानक माझे पाय त्याच्या गळ्यात अडकवले आणि जोरात मजा करू लागला. मी म्हणाले, तसं नको रे, खूप दुखतंय, कारण नवराही रात्रभर मला सोडत नाही आणि त्यात आता तुझी भर पडली आहे. त्यांनी त्या विचारात चांगलाच त्या त्यावेळी खूपच चान्स काढून घेतला होता. माझ्या नवऱ्याची सायंकाळी येण्याची वेळ झाली तेव्हा तो फ्रेश झाला आणि माझ्यापासून निघून गेला होता. जे काही घडलं ते माझ्या नवऱ्याला मला कळूच द्यायचं नव्हतं, पण मला भीती होती शेजाऱ्यांनी कोणी जर त्याला सांगितलं तर माझी चांगलीच फजिती होईल, ही चिंता मला होती. पण तसं काही घडलंच नाही. एक दोन दिवस मला त्याची भीती होती, पण तो विषय मागे पडू लागला तेव्हा मला खूप बरं वाटलं. पण आता चिंता होती, अतुलला ही सवय लागल्यामुळे तो अचानक कधीही आला तर मग काय करायचं, हा प्रश्न मला सारखा पडत होता. म्हणून मी त्याला फोनवर खूप विनंती करत होते, इथून पुढे कृपया तू माझ्याकडे अजिबात येऊ नकोस, कारण माझ्या नवऱ्याला समजलं तर तो मला नांदवणार नाही आणि माझं आयुष्य बर्बाद होईल. मी असं बराच वेळ त्याला सांगितल्यामुळे पुन्हा तो माझ्याकडे आलाच नाही. त्यामुळे मी माझ्या नवऱ्याबरोबर चांगला संसार करू लागले होते.